नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून भन्नाट असं थालीपीठ बनवणार आहोत. यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा, चिरलेला कांदा, लसूण इत्यादी साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपण हे भोपळ्याचे हे पुढचे टोक चिरून घेतले आणि भोपळा किसायला सुरुवात केली. भोपळा छान असा किसून घ्यायचा आहे. खाली ताट ठेवायचा आणि वरती किसणी घेऊन या पद्धतीने भोपळा किसून घ्यायचा आहे. भोपळा आता किसून झाला. अगदी बारीक असा भोपळा किसून झालेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचा आपण आता मिक्सरमधून ठेचा करून घेतला. 1 चमचा ठेचा घातला. आपल्या आवडीप्रमाणे कांदे घालायचे आहेत. कोथिंबीर, दादरचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. थोडं वरती घेतलं. गव्हाचं पीठ दादरच्या पिठापेक्षा थोडं कमी घ्यायचं आहे आणि सर्वात जास्त पीठ डाळीचं कमी घ्यायचं आहे. हे हरभरा डाळीचं पीठ आहे. सर्वात जास्त हरभरा डाळीचं पीठ कमी घेतलं. लाल चटणी, चवीनुसार नमक घेतलं. हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने आपल्याला हाताने सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी सर्वात जास्त पीठ दादरचं घेतलेलं आहे, त्यापेक्षा कमी गव्हाचं घेतलं. गव्हाच्या पिठापेक्षा पण कमी आपण हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता पाणी टाकून हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. पीठ आता जवळपास तयार झालं. असा सॉफ्ट असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्याचे थालीपीठ तयार होईल असा आपल्याला गोळा तयार करायचा. हळद, त्यामध्ये आपण पाणी घातलं थोडं. हळदीचे पाणी आता पिठामध्ये मॅच करून घ्यायचं आहे. हळदीचा पाणी टाकून आता या पिठाचा रंग बदलून जाईल. या पद्धतीने आता आपण हे पीठ तयार करून घेतलं. गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवायचा आहे. कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा. हाताने गोळा तोडून घेतला. आता आपल्या आवडीनुसार आपण लहान किंवा मोठे गोळे तयार करू शकतो. पाणी लावून या पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. मीडियम पद्धतीचं त्याला थापायचं आहे. पाणी घेऊनच ते थापायचं आहे. आपण कॉटनचा कपडा ओला केलेला आहे. अगदी गोल असा आकार त्याला द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता थालीपीठ अगदी गोल झाला आहे. या पद्धतीने आपण थालीपीठ थापून घेतलं. आता पॅनवर तूप किंवा तेल घालायचं आहे. आपण या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. तुपाच्या जागी आपण तेलसुद्धा लावू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. पॅन छान गरम झालेला आहे. या पद्धतीने आपण थालीपीठ पॅनवर टाकून घेतलं. थोडंही ते कापडाला लागलेलं नाही आहे. कापड छान असा ओला करून घ्यायचा, म्हणजे कापडाला चिटकत नाही. आपण आता दुसरं थालीपीठ तयार करायला घेतलं. याच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ तयार करून घ्यायचं आहेत. आता याला दोघं बाजूंनी तूप लावून शेकून घ्यायचं आहे छान. बाजू परतून घेतली. दोघं बाजूंनी तूप लावून घ्यायचं आहे. दोघं बाजूंनी तूप लावून त्याला छान असं शेकून घ्यायचं. दोघं बाजू जवळपास आता शेकून झाल्या. छान असं थालीपीठ आपण तयार करून घेतलं या ठिकाणी. याच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ करून घेतले. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. आणि एकदा हे थालीपीठ तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा थालीपीठ कसे झाले म्हणून. थालीपीठ अगदी सॉफ्ट झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे थालीपीठ आपण ग्रीन चटणीसोबत सर्व करू शकतो. Thank you.